वर्धा येथील तहसील कार्यालयाची दैनावस्था, स्वच्छता करण्याची मागणी केल्याने निस्वार्थ सामाजिक कार्यकर्ते प्रवीण ढाले यांचे सर्वत्र कौतुक. वर्धा येथील तहसील कार्यालयाच्या शौचालयात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले असून तसेच नळ बंद असून काही पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेत पाहायला मिळत आहे. शौचालयाचा संडास, लघुशंका घराचा वापर सर्वसामान्य शेतकरी, नागरिक किंवा कार्यालयीन कर्मचारी अशी अवस्था असल्यावर वापर करूच शकत नाही इतक्या प्रमाणात घाण पसरलेली असून महिला कर्मचाऱ्यांचे शौचालय सुद्धा तशीच असेल यात शंका उपस्थित केल्या जात आहे. तालुक्यातील नागरिक विविध कामाकरिता वर्धा येथील तहसील कार्यालयात येत असतात. त्यांना कामाकरिता अनेकदा चकरा माराव्या लागतात. वर्धा तहसील कार्यालयाच्या या स्वच्छतेच्या बाबतीत अनेकदा अधिकाऱ्यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. संपूर्ण तालुक्याची जबाबदारी सांभाळणारे वर्धा तहसील कार्यालय आणि येथील कार्यरत कर्मचारी यांनी सदर बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन अस्वच्छ पाणी, दुर्गंधीयुक्त असलेले शौचालय तसेच पिण्याच्या पाण्याजवळ असलेली अस्वच्छता आणि घाण त्वरित स्वच्छ करण्यात यावे अशी रास्त मागणी नागरिकांकडून केल्या जात आहे. यापूर्वी तहसील कार्यालयातील शौचालय, लघुशंकाघर व इतर परिसर स्वच्छ करण्यात येत होता. मात्र पुन्हा परिस्थिती जैसे थे झालेली दिसून येत आहे. सामान्य नागरिकांची शौचालय, लघुशंका घरात घाण पसरलेली असल्याने कमालीची अडचण निर्माण होत आहे. महिला नागरिक व कार्यालयीन कर्मचाऱ्यांना शौचालय किंवा लघुशंकेकरिता कुठे जावे असा गंभीर सवाल त्यांच्या पुढे निर्माण झाला आहे. एकीकडे प्रधानमंत्री स्वच्छता अभियान राबवण्यात येते तर दुसरीकडे शासकीय कार्यालयातच घाणीचे साम्राज्य असते. याकडे जिल्हाधिकारी व तहसीलदार यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष द्यावे अशी रास्त मागणी कुरझडी जामठा येथील माजी सदस्य तथा निस्वार्थ सामाजिक कार्यकर्ते प्रवीण ढाले यांनी केली आहे. विशेष करून यापूर्वी कोणीही मागणी केली नाही, परंतु या गंभीर समस्येकडे प्रशासनाने लक्ष वेधले असल्याने कुरझडी जामठेचे कर्तव्यदक्ष सदस्य व निस्वार्थ सामाजिक कार्यकर्ते प्रवीण ढाले यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.